नमस्कार मित्रांनो, मी doctor Dhanraj Navatre, doctor physio Pandharpur या पेजमध्ये आपलं स्वागत आहे. आपण मागच्या वेळेमध्ये फ्रोझन शोल्डरचे कारणे आणि फ्रोझन शोल्डरचे व्यायाम बघितले होते. त्याच्यामध्ये आपण active range of motion exercise बघितले होते, त्यानंतर वॉन्ड एक्सरसाइज, काठीचे व्यायाम बघितले होते, त्यानंतर पेंडुलर बघितले होते. आता आपण पुढच्या भागात जेव्हा जाऊ, त्याच्यामध्ये आपण फ्री एक्सरसाइज बघू. फ्री एक्सरसाइज म्हणजे जनरली पेशंटला आपण रुमालाच्या किंवा टॉवेलच्या मदतीनं करू शकतो. त्याच्यानंतरचा पुढचा जो प्रकार आहे तो आयसोमेट्रिक्स म्हणून आहे, शोल्डर आयसोमेट्रिक्स, ते बघू आणि आपण व्यायामाकडे पुढच्या. आता आपण पुढचे शोल्डरसाठीचे व्यायाम बघतो, खांद्यासाठीचे, ते म्हणजे आयसोमेट्रिक्स. आयसोमेट्रिक्स करताना पेशंटला भिंतीच्या जवळ उभा करायचा. तो आपल्या हाताची मूठ कर अशा सावकाश. हां, थोडंसं पुढे थांब. आता थोडं भिंतीवर ते जोरात प्रेस करून तर पुढे खांद्यातून ताकद लाव पुढे, मानसमोर. हां, प्रेस कर, होल्ड कर पुढे. 1, 2, 3, 4, 5, सोड. हां, परत प्रेस कर, मानसमोर, जोरात प्रेस कर, खांद्यातून ताकद लाव. 1, 2, 3, 4, 5. तुमच्या हाताची मूठ बनवून भिंतीवरती जोरात प्रेस करायची. हा पहिला व्यायाम झाला. दुसरा आता माझ्याकडे पाठ करशील. आता तुझा हात भिंतीवरती फक्त जोरात दाब, पूर्ण ताकद खांद्यातून लाव, जोरात दाब. 1, 2, 3, 4, 5, सोड. दाब जोरात. 1, 2, 3, 4, 5. हा दुसरा प्रकार झाला. पुढचा तिसरा प्रकार, थोडंसं पुढे थांबशील, मानसमोर, हाताची मूठ कर आणि जोरात पाठीमागच्या साईडला भिंतीवरती दाबून धर. दाब जोरात. 1, 2, 3, 4, 5, सोड, सोड. दाब जोरात. 1, 2, 3, 4, 5. प्रत्येक एक्सरसाइज करताना रिपिटेशन 15 ते 20 वेळा, दिवसातून 2-3 वेळा करू शकता. हे तीन प्रकार झाले. आता पुढचा प्रकार, इकडे पुढे थांबशील, इकडे पुढे थांब, इकडे. आता हा शक्यतो व्यायाम करताना पुढचा असा दरवाजाचा कॉर्नर असेल तर तिथे आपण करू शकतो. हा तुझा हात पाठीमागे ठेवशील. आता करताना तुझा हात मुळं असा कोपऱ्यावरती ठेवशील आणि जोरात इकडे ढकल, माझ्याकडे ढकल, ताकद लाव बाहेरच्या साईडला. 1, 2, 3, 4, 5, सोड. दाब माझ्याकडे, दाब. 1, 2, 3, 4, 5. माझ्याकडे ताकद लावायची जेवढी असेल. त्यानंतर तो पुढचा व्यायाम, इकडेच थांबशील आता. आता तुझा हात असं पकडून पलीकडे ताकद लावशील तुझ्याकडे शरीराच्या साईडला. 1, 2, 3, 4, 5. ठीक आहे. हां, दाब. हात तिथेच तुला तरी चालेल. जोरात दाबशील आतल्या साईडला. 1, 2, 3, 4, 5. ओके. आता हात खाली सोडशील, हाताची मूठ बनवशील. सावकाश हात वरती घे, मान खाली ठेव. आता सावकाश खांद्यातून ताकद लाव, भिंतीवर थोडंसं प्रेस कर. तू हलू नकोस, तू ताठ थांब. हा, जोरात दाब पुढे. 1, 2, 3, 4, 5. ताण पडतो, दाब जोरात.
1, 2, 3, 4. आता व्यायामाचा पुढचा प्रकार करताना असा एखादा नॅपकिन किंवा रुमाल घेऊ शकतो जो जाड असेल तो. हे शक्यतो करताना आपले दरवाजा राहतो जो प्लेन राहतो त्याच्यावरती किंवा प्लेन भिंतीवरती किंवा आपल्या बाथरूमच्या टाईल्स वगैरे राहतात मऊवाल्या त्याच्यावरती करू शकतो. आता तुला करताना उजव्या साईडला करतो आपण. ओके, तर उजवा पाय तुझा सावकाश पुढे जाऊ दे, तुझा डावा हात असा पाठीमागे ठेवायचा, नॅपकिन पूर्ण प्रेस करून धरायचा. ओके, आणि सावकाश हात वरती घेऊन जायचा कानाच्या जवळून, मान खालती आणि गुडघ्यातून सावकाश वरती वाकून परत तसंच खाली यायचा. हे बघ, मान खालती, गुडघ्यातून पूर्ण ताकद लावून खाली. हा पहिला एक्सरसाइज झाला. दुसरा, हात स्ट्रेट ठेवायचा तसंच, इंग्लिशमध्ये 8 आकारामध्ये एकदा. ओके, एकदा उभा 8 आणि एकदा आडवा 8. ओके, त्यानंतरचा सरळ हात ठेवून व्ही मध्ये, इंग्लिशमध्ये व्ही कसा राहतो आपला तसाच थोडंसं प्रेस करून पुढे झोपून करायचा. ठीक आहे, त्यानंतर सावकाश हात वर घेऊन जायचा. हात सोडला तरी चालेल. तू आपल्या गाडीचा वायपर कसा राहतो त्या पद्धतीनं हात बाहेर, आणि सगळ्यात शेवटी हात असा पकडून नजर समोर, मान समोर, आणि सावकाश तुझ्या शरीराच्या सरळ रेषेत हात हवाय आणि सावकाश सावकाश आपण वरती जायचा. प्रत्येक प्रकार कमीत कमी 15 ते 20 वेळा, दिवसातून 2 ते 3 वेळा. आता जे आपण रुमालाचे व्यायाम आपण भिंतीवरती किंवा दरवाजाच्या ह्याच्यावर पाहिले होते ते आपण बसून सुद्धा करू शकतो. त्याच्यामध्ये काय सांगायचं, एक शक्यतो असं प्लेन ग्लास राहील किंवा किचन कट राहतो तो जो साधारणतः मऊ राहतो सरफेस, त्याच्यावरती करू शकतो. आता हा करताना काय करायचं, रुमाल ठेवला आपण, तुझा हात उजवा ठेव याच्यावरती सावकाश, हां सावकाश प्रेस करून हळूहळू तू झोप खाली कमरेतून जा पुढे, जा पुढे कर. एक तसाच हात पूर्ण पाठीमागे घे, कोपऱ्यातून वाकू नकोस. एक ढकल पुढे हात, ढकल पूर्ण पुढे, ढकल. तुझा हा भाग पूर्ण जमिनीला टेकला पाहिजे. घे 2. हा पहिला व्यायाम झाला. आता परत पुढे ये, ये पुढे, जेवढं तुला स्ट्रेच करता तेवढं कर. हां, जेवढं पुढे येतं तेवढं ये, आलास. हां, एकदा हात इकडे, एकदा हात इकडे, आत बाहेर, गाडीचा वायपर कसा राहतो तसा. 2. ओके, आता हात सावकाश पाठीमागे. प्रत्येक प्रकार कमीत कमी 15 ते 20 वेळा, दिवसातून 2 ते 3 वेळा. आता तू इकडे तोंड करून बस पूर्ण, खुर्ची जवळ घे, थोडंसं इकडे सर माझ्याकडे. हां, हात तुझ्या याच्यावरती ठेव, उजवा हात. हां, नजर समोर, नजर समोर, सावकाश हात खांद्यातून लांब करायचा, तसाच तुझ्याकडे ओढून घ्यायचा. एक घे पूर्ण. 2.
घे पूर्ण. ओके, बस. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण फ्रोझन शोल्डरसाठी आयसोमेट्रिक एक्सरसाइज बघितले. त्यानंतर आपण पाहिले नॅपकिनचे आपण करू शकतो, फ्री एक्सरसाइज वगैरे म्हणू शकतो. त्याच्यामध्ये आपण वॉलवरती पण करू शकतो किंवा खाली बसून सुद्धा करू शकतो. आपण हे व्यायाम आज इथे थांबवून घेऊ. व्यायामाचे पुढचे प्रकार पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून डिटेलमध्ये बघून घेऊ.